भूतपूर्व सैनिकांच्या ग्रीन थंब पर्यावरण संस्थेच्या वतीने दोन दशकांपासून पुण्यातील Khadakwasla धरणातील गाळ काढून धरणाची पाणी क्षमता वाढवण्याचा प्रयत्न सेवाभावी वृत्तीने करण्यात येत आहे. आजपर्यंत अंदाजे पंचवीस ते तीस लाख ट्रक माती काढून ती शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वाटप करण्यात आली आहे, अशी माहिती निवृत्त कर्नल सुरेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे म्हणाले, धरण तलावाच्या कडेने मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड देखील करत आहोत, परंतु काही स्थानिकांनी धरणाच्या आतून आणि बाहेरून राडारोडा टाकत अतिक्रमण केले आहे आणि ही बाब आमच्या संस्थेतर्फे शासनास कळवण्यात आली आहे. Khadakwasla धरणाच्या पाण्याची पातळी वाढवण्यासाठी जे प्रयत्न आम्ही करत आहोत त्यात अतिक्रमणांमुळे राडारोडा आणि अडथळा निर्माण होतो. पुढील काळात होणारी अतिक्रमणे थांबवण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून त्यांना अतिक्रमण हटवण्यासाठी विनंती करणार आहोत. वेळप्रसंगी गरज पडल्यास जनहित याचिका दाखल करण्यात येईल, असेही ग्रीन थंबचे संस्थापक अध्यक्ष कर्नल सुरेश पाटील यांनी यावेळी नमूद केले.
नमस्कार पुणेकरांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील आपल्या पत्रकार भवनातून आपल्याशी संवाद साधू इच्छितो. आता उन्हाळा होऊ घातलेला आहे आणि आता सध्या बघतोय आपण दररोज पेपरमध्ये वाचतोय की सात ते आठ हजार टँकर प्यायचं पाणी विकतायत. खरं दुःख होतं हे वाचल्यानंतर. आमच्यासारख्या ज्येष्ठांना खरंच का वाईट वाटतं की अरे आपण आज स्वातंत्र्य मिळून सुद्धा सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले, आज आपण पुण्यासारख्या विद्येच्या माहेरघर असलेल्या शहरामध्ये पाणी विकतोय. अरे आपण पाणी पी देऊ शकत नाही. अरे जर शिवाजी महाराज किंवा आमचे विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर वगैरे जर ही मंडळी आमचे महामानव परत आले तर ते आश्चर्यचकित होतील. ते म्हणतील चाललंय काय, प्यायला पाणी नाही तुम्ही देऊ शकत तर करताय काय मग तुम्ही? आता ह्याच्यासाठी म्हणून हा विषय घेऊन आम्ही काम करतोय. मी आणि आमच्या बरोबर माझे आमचे डायरेक्टर आहेत विश्वस्त फिरोज मुल्ला, आम्ही Khadakwasla धरणाचं पुनरुज्जीवन करायचा आमचा गेल्या वीस वर्ष धडपड आहे. आता ह्या धरणाची थोडीशी माहिती सांगतो. हे धरण बा महात्मा ज्योतिबा फुलेंनी अठराशे एकोणऐंशी साली बांधलं. त्यावेळेला त्या धरणामध्ये चार टी एम सी पाणी होतं आणि पुण्याची लोकसंख्या जेमतेम लाख दीड लाख दोन लाखच होती. हां, त्याच्यामुळं तर मागणी आणि पुरवठा मॅच होत होता. पण आम्ही गेल्या वीस वर्षापासून जेव्हा कामाला तिथं गेलो तर त्यावेळेला फक्त दीड टी एम सीच पाणी आहे आणि लोकसंख्या झाली सत्तर लाख. तर त्याच्यामुळं मागणी पुरवठा मॅचच होत नाही आहे. आणि आता तर महाराष्ट्र शासनाला पुणे शहर हे स्मार्ट सिटी हवं आहे. स्मार्ट सिटी म्हटल्यानंतर सगळीकडून लोक येणार, भारतातून यू मध्य प्रदेशचे लोक येणार, यू पीचे येणार, राजस्थानचे येणार. म्हणजे याचा अर्थ सबका रोजी रोटी का भाई है तो सब लोग आएंगे. म्हणजे याचा अर्थ तुमची मागणी दर तासाला वाढते आणि फोरकास्ट असं आहे की पुढच्या दोन वर्षात पुण्याची लोकसंख्या नव्वद लाख होणार आहे. म्हणजे तुमची मागणी दर तासाला वाढते आणि पुरवठा नाहीच आहे. पुरवठा का नाही आहे? कारण ते चव्वेचाळीस किलोमीटरचा जो परिघ आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं झालेली आहेत. आता कालच बघा तिथं काही गावगुंडांनी कितीतरी मोठ्या प्रमाणात शंभर दोनशे ट्रक माती पाण्यामध्ये टाकली आणि डंपर टाकले त्याच्यात.
आणि आम्ही उलटं करतोय. आम्ही आजपर्यंत गेल्या वीस वर्षामध्ये पंधरा ते वीस लाख ट्रकलोड माती काढली. जेव्हा आम्ही एक ट्रक माती बाहेर काढतो तेव्हा एक टँकर इतकं पाणी साठतं. आमची तर धडपड ही आहे की पुणेकरांना पाणी मिळावं म्हणून आमची ही धडपड आहे. आणि माझी तर विनंती आपल्याला आहे की हा विषय आपण पटलावर घ्यावा आणि इरिगेशनचे इथले अधिकारी जे आहेत, कपोले साहेब आहेत आणि बाकीचे त्यांचे दुसरे जे अधिकारी आहेत, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केल्यामुळे आम्ही हे काम करू शकलो. आणि माझी तर विनंती त्यांना हीच आहे की हे गावगुंड जे मंडळी आहेत त्यांच्यासाठी म्हणून एक सेपरेट पोलीस फोर्स तुमचा कायम तुमच्या हाताशी असला पाहिजे, एक दोन प्लटून तुमच्या हाताशी असल्या पाहिजे, कारण हे देशद्रोहाचं काम आहे. आज लोकांना प्यायला पाणी नाही आणि तुम्ही बाहेरचं राडारोडा आणून टाकताय त्याच्यामध्ये, म्हणजे हा फार मोठा गुन्हा आहे आणि साधा गुन्हा नाही, या देशद्रोहाचा गुन्हा. आणि म्हणून यांच्यासाठी या, या इरिगेशनच्या अधिकाऱ्यांच्या हाताखालीच एक दोन प्लटून द्याव्या तरच ते हे याच्यावरती नियंत्रण होईल. नाहीतर ज्या पद्धतीने चाललेलं आहे आणि पुण्याची लोकसंख्या ज्या पद्धतीने वाढत चाललेली आहे, आज बघा मला आंबेगावच्या आता मगाशी एकाचा फोन आला, म्हणलं आमची सोळा मजली बिल्डिंग आहे, आमच्याकडे तीस टँकर पाणी येत आहे विकत. बघा म्हणजे काय चाललंय, काय दुःख होत आहे. माझ्याबरोबर फिरोज मुल्ला पण आहेत. आम्ही सगळे मिळून एक सेवाभावी काम करतोय. आमचा काही स्वार्थ नाही, आमचा दुसरा काही हिडन अजेंडा नाही आहे. आम्ही आर्मीवाले सेकंड इनिंगमध्ये समाजसेवा करण्यासाठी म्हणून काम करतो. हां, आम्ही सध्याचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांना पण पाणी आणि पर्यावरणाची कळकळ आहे आणि त्यांनी स्वतः वैयक्तिक त्यांना आम्ही भेटायचा प्रयत्न केला आहे, भेटलो देखील, तर ते मदत करतात. त्यांनी आम्हाला काही थोडे बहुत डिझेलसाठी पैसे देऊ केले होते ह्याच्यापूर्वी. तर पुनश्च आमची विनंती आहे की त्यांनी हे धरणावर भेट द्यावी आणि पा पाहावं स्वतः डोळ्यांनी की किती पाण्यावरती किती कशा पद्धतीने अतिक्रमण होत आहेत.
मी फिरोज मुल्ला, ग्रीन थंबचा समन्वयक म्हणून काम बघतो. खरं तर कर्नल सुरेश पाटील ग्रीन थंबच्या माध्यमातून पुण्यातल्या Khadakwasla dam साठी खूप काम करतायत. पुणे शहराच्या नागरिकांसाठी पाणी वाढवण्याचं काम करतायत, परंतु त्या ठिकाणी अतिक्रमण मोठ्या प्रमाणात होत आहे. ते वारंवार प्रशासनाला पत्र लिहून, लेखी करून, स्वतः भेटून कळवत आहेत, परंतु प्रशासन मात्र जास्त लक्ष देत नाहीये. तर असं म्हणणं आहे ग्रीन थंबच्या कर्नल सुरेश पाटील यांच्या वतीने की कडक कायदे करा, जे अतिक्रमण करत असेल त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा, तिथले जे पी डब्ल्यू डीचे अधिकारी जे असतील त्या अधिकाऱ्यांना सक्षम अशी एक पोलीस फोर्स द्या आणि त्या पोलीस फोर्सच्या माध्यमातून या सगळ्या अतिक्रमण करणाऱ्या लोकांवरती आळा बसेल आणि पुणे शहराला पाण्याचा साठा वाढवण्याचं काम ग्रीन थंबच्या माध्यमातून मोठ्या जोरात जोरात सुरू होईल. कारण तिथं काम करत असताना कर्नल सुरेश पाटील यांना ते गावगुंड जी लोकं आहेत ते त्रास देतात, त्यांना तिथं काम करू देत नाहीयेत, अतिक्रमण करतात, त्यांच्यावर दगडफेक करतात, मागं त्यांच्यावर दगडफेक सुद्धा झालेली होती. ते सगळं असं फार मोठा गंभीर प्रश्न आहे, पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे. तो प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन सज्ज झालं पाहिजे, एवढे ग्रीन थंबची मागणी आहे.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.